नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर ही रेसिपी बघा किती सुंदर दिसत आहे ना. तर इथे सकाळी केलेले मी उरलेले पोहे होते. तर हे पोहे आता काय करायचं म्हणून मी नवीन रेसिपी ट्राय केली. तर इथे मी एका पातेल्यामध्ये उरलेले सगळे पोहे काढून घेतले आणि यामध्ये मी एक बटाटा जो मी बॉईल करून घेतलेला होता तो मी येथे ॲड करून घेत आहे. त्याला बारीक स्मॅश करून घ्यायचा आणि इथे आपण एक चम्मच कॉर्नफ्लॉवर यूज करणार आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही एक चम्मच तांदळाचं पीठ पण इथे घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे थोडा आपण छान इथे बारीक पाल्याचा कांदा इथे आपण टाकून घेणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यासोबत इथे थोडेसे 2 चम्मच आपण तीळ ॲड केलेले आहे. तिळाने खुसखुशीत आणि टेस्ट खूप छान येते. 1 चम्मच जिरे ॲड केलेले आहे, 1 चम्मच धनिया पावडर ॲड केलेला आहे, 1 चम्मच थोडंसं तिखट आपण टाकत आहे आणि आपण थोडासा किंचित मसाला ॲड करत आहोत आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. हे सगळे इन्ग्रेडियंट्स छान हाताच्या साहाय्याने एक जीव करून घ्यायचे आणि असं एक जीव आणि मिक्स करत करत आपण याला गोळा तयार करून घ्यायचा. तर यामध्ये मी तिखट हे कमी टाकलेलं, कारण की मी जेव्हा पोहे केलेले तेव्हा यामध्ये तिखटाचं प्रमाण म्हणजे मिरचीचं प्रमाण होतं, त्यामुळे इथे मी तिखट कमी टाकलेलं आहे. तर तुम्ही कमी जास्त हवं त्यानुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. इथे अशा प्रकारे मी गोळा तयार करून घेतला. याला आपण थोडंसं हातावर तेल लावून हा गोळा एकदम स्मूथ करून घेणार आहे आणि आपण याला 10 मिनिट आपण रेस्टला ठेवणार आहोत. तर इथे 10 मिनिट झालेले आहे. आता आपण हा गोळा सेट झालेला आहे. असं हाताला थोडंसं तेल लावून हा गोळा छान अशा प्रकारे इथे छान असं दाबून याचं कटलेट तयार करणार आहोत. तर इथे छान गोला आकारचा, तुम्ही आकार कुठलाही करू शकता. मी इथे छान अंडाकृती आकारचे गोळे तयार करून घेत आहे. अशा प्रकारे आपण दुसरा पण तयार करून घेऊया. एक गोळा तयार झालेला मी इथे बारीक शेव घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबलच असते, तर ती आपण शेव घेऊया. शेवनी काय होतं की जेव्हा तेलात आपण टाकतो ना, कुरकुरीत लागतं शेव. अशा प्रकारे त्याला संपूर्ण हाताच्या साहाय्याने आपण असं दाबून त्याला शेव आपण लावून घेणार आहे.
ती आपण इथे एका कढईमध्ये तेल तापवलेलं ठेवलं होतं, त्यामध्ये आपण एक एक असे करून आपण इथे तळून घेणार आहोत. हे खुशखुशीत रेड कलर म्हणजे लालसर रंग होईपर्यंत आपल्याला तळायचं आहे आणि त्याला स्पॅच्युलाच्या सहाय्याने त्याच्यावरती असं तेल झोकत झोकत आपल्याला तळून घ्यायचं आहे. खाली कढईला चिटकत पण नाही आणि ते फुटत पण नाही तेलामध्ये, तर याची दक्षता घेत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. आणि याला शिजायला थोडा 5 ते 5 मिनिट लागतं आणि असे गोल्डन फ्राय रेडिश कलर येईपर्यंत आपल्याला त्याला छान शिजवून घ्यायचे आहे. ते जेव्हा हे रेडिश फ्राय होतं ना तेव्हा ते कुरकुरीत होतं. ते कुरकुरीत खायला जेव्हा आपण माउथमध्ये जेव्हा बाईट घेतो ना तेव्हा ते कुरकुरीत लागतं. त्यामुळे अशा प्रकारे आपण इथे गोल्डन फ्राय होईपर्यंत आपण इथे तळून घेणार आहोत. तर याला थोडा वेळ लागतं आणि एकदम तेल गरममध्ये सोडायचं नाही, तर एकदम मंद आचेवर याला शिजू द्यायचं आहे. म्हणजे आपल्या गॅसची फ्लेम आहे ती इथे कमी ठेवायची आहे. असा प्रकारे आपले रेडी आहे. तुम्ही बघू शकता, वाटणार पण नाही ना की आपण हे पोह्याचे बनवलेले आहेत, ते पण सकाळी उरलेल्या. इथे मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. बघा किती छान. हे आपण सॉससोबत पण खाऊ शकतो किंवा आपण हिरवी चटणी जर केलं तर आपण त्याच्यासोबत पण खाऊ शकतो. इथे मी तुम्हाला क्रंची तोडून दाखवत आहे. बघा किती सुरेख आणि सुंदर दिसते आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तसेच हे खायला पण टेस्टी आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा मित्रपरिवारामध्ये. आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा करून बघा आणि तुमची रेसिपी ही कशी झाली, टेस्टी झाली की नाही ही माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.